नमस्कार नमस्कार. Mujumdar's Vatikechya प्रिय रसिक श्रोते आणि प्रेक्षक हो, आजच्या आपल्या या वाटिकेमध्ये तुमचं प्रहर्षित चित्ताने मी मनपूर्वक स्वागत करते. सुस्वागतम. आपल्या वाटिकेचा आपला आपण एक शिरस्ता ठेवलेला आहे की संस्कृत सुवचनाने आपण याचा प्रारंभ करतो. तर आज आपण जे गाणं घेतलेलं आहे त्या गाण्याला अनुलक्षून आपण कालिदासाच्या अभिज्ञान शाकुंतलम नाटकातलं सुवचन घेणार आहोत. कालिदास विख्यात सुविख्यात आहे, संस्कृत भाषेचा सुपुत्र आहे. काय सांगावी त्याची ख्याती. पुरा कवीनाम गणना प्रसंगे कनिष्ठिकाधिष्ठित कालिदासः अद्यापि तत्तुल्य कवेः अभावात अनामिका सार्थवती बभूव. पूर्वी कवींची गणना करायचा प्रसंग आला, गणना प्रसंगे कनिष्ठिकाधिष्ठित कालिदास हा पहिल्यांदा कालिदास घेतला आणि आजसुद्धा त्याच्या तुलनेचा कवी न मिळाल्यामुळे अनामिका सार्थवती बभूव. हे जे बोट आहे याला अनामिका नाव राहिले कारण कालिदासाच्या तुलनेचा कवीच सापडलेला नाही आहे. साक्षात सरस्वती आईने सांगितलेलं आहे की <clears throat> त्वमेवाहं न संशयात, कालिदासा तू म्हणजे साक्षात मीच आहे. असं हे कालिदासाचे सप्तरंगी इंद्रधनुष्य आहे. त्यामध्ये अभिज्ञान शाकुंतलम अत्यंत सुंदर अप्रतिम असं नाटक आहे की ज्याचा सगळ्या भाषांमध्ये अनुवाद झालेला आहे. <clears throat> ह्या अभिज्ञान शाकुं शाकुंतल नाटकाबद्दल जर्मन कवी गटे गटेनी म्हटले बघा, काय म्हटलंय गटेनी, इतका प्रभावित झाला तो. एकीभूतमभूतपूर्वमथवा स्वर्लोक भूलोकयोर ऐश्वर्यम यदि वांछसी प्रियसखे शाकुंतलम सेव्यताम. जर स्वर्ग आणि पृथ्वी यांचं एकत्र मिलन, आत्मिक प्रेम तुला कुठे पाहायचं असेल तर हे प्रियसखे शाकुंतल वा तू वाचून काढ, शाकुंतलाचं सेवन कर. काय सुंदर आहे. काव्येषु नाटकम रम्यम तत्र रम्या शकुंतला तत्रापि च चतुर्थोऽङ्कः तत्र श्लोक चतुष्टयः. कालिदासाच्या काव्यांमध्ये नाटकांमध्ये अभिज्ञान शाकुंतल त्यातला चौथा अंक आणि चौथ्या अंकातले चार श्लोक विख्यात आहे. त्यातला एक श्लोक आज आपण घेणार आहोत श्रोते हो. सुप्रसिद्ध चौथ्या अंकातले चार श्लोक जगदविख्यात आहे.
एका पित्याने वत्सलतेने आपल्या सासरी जाणाऱ्या कन्येला केलेला उपदेश आहे तो. तो कालातीत, बियॉन्ड टाईम असा तो उपदेश. श्रोते हो, आजच्या आपल्या गाण्याशी संबंधित हा श्लोक आपण घेणार आहोत. तुम्हाला माहिती असेल, अर्थो हि कन्या परकीय एव, शाकुंतलातल्या चौथ्या अंकातला हा श्लोक आहे. अर्थो हि कन्या परकीय एव तामद्य संप्रेक्ष परिग्रहीतुः जातो ममायं प्रसद प्रकामः जातो ममायं विशद प्रकामः प्रत्यर्पितान्यास इवांतरात्मा. अर्थो हि कन्या परकीय एव, काय सुंदर श्लोक आहे. अर्थो हि कन्या परकीय एव तामद्य संप्रेक्ष परिग्रहीतुः जातो जातो ममायं प्रसद विशद प्रकामः प्रत्यर्पितान्यास इवांतरात्मा. पुनश्च मी हा श्लोक वाचते. अर्थो हि कन्या परकीय एव तामद्य संप्रेक्ष परिग्रहीतुः जातो ममायं विशद प्रकामः प्रत्यर्पितान्यास इवांतरात्मा. काय अर्थ आहे श्लोकाचा? कन्या हे परक्याचं धन आहे. अर्थो हि कन्या परकीय एव, तिला तिच्या पतीकडे पाठवून, परिग्रहीतुः, तिला तिच्या पतीकडे पाठवून आज माझं चित्त विशद प्रकाम अत्यंत हर्षित आणि निश्चिंत झालेलं आहे. कसं कसं निश्चिंत झालं आहे? प्रत्यर्पितान्यास, ज्याची ठेव त्याला परत करावी. न्यास म्हणजे ठेव, ज्याची ठेव त्याच्याकडे त्याला परत केल्यावर चित्त जसं हर्षित होतं तसं आज माझं चित्त शकुंतलेला पतिगृही पाठवताना अत्यंत निश्चिंत झालेलं आहे, सुखद झालेलं आहे, प्रहर्षित झालेलं आहे. असा हा श्लोक आहे श्रोते हो. कन्या हे परक्याचं धन आहे, ज्याचं त्याला दिलं की पिता आश्वस्त असतो, असा हा श्लोक आहे. आजचं आपलं गाणं याच्याशी सांगड घालणारं, याच्याशी संबंधित असं गाणं आहे श्रोते हो. कदाचित तुम्ही ओळखलं असेल. कल्पवृक्ष कन्येसाठी लावूनिया बाबा गेला, वैभवाने बहरून आला, याल का हो बघायला. जनकवी पी सावळाराम यांच्या प्रतिभावंत लेखणीतून उतरलेलं हे अप्रतिम गाणं आहे. वसंत प्रभू यांचं संगीत आहे आणि सुमधुर स्वर आहे लताताईंचे. असं हे सर्वांग सुंदर गाणं आहे आणि या गाण्याचा संस्कृतानुवाद मी केला आहे आणि हे आपल्यापुढे सादर करणार आहेत मानसी केळकर, मुंबईच्या मानसी केळकर प्रख्यात गायिका आहे, ज्याला आपण प्रोफेशनल व्यावसायिक गायिका असं म्हणू शकतो. अनेक त्यांना पारितोषिकं मिळालेली आहे, पुरस्कार मिळालेले आहे. अशा या गायिका आपल्या वाटिकेला लाभलेल्या आहेत. त्यांच्या स्पष्ट उच्चारातून, त्यांच्या सुमधुर स्वरातून आपण हे गाणं ऐकणार आहोत. संस्कृत शब्द आहे.
संस्कृत शब्द आहे कल्पवृक्ष स्वकन्यायै प्रदाय मे तातः गतः वैभवेन परिपूर्णः आयास्यसि किं त्वं द्रष्टुम. असे हे शब्द आहेत श्रोते हो. संस्कृतानुवाद मी केला आहे, आपल्यापुढे सादर करणार आहेत मुंबईच्या मानसी केळकर. ऐकूया. इत्यलम.
कल्पतरुस्वकन्यायै प्रदाय मे तात गतः। कल्पतरुस्वकन्यायै प्रदाय मे तात गतः। वैभवेन परिपूर्णः आयास्यसि द्रष्टुं किं त्वम्, आयास्यसि द्रष्टुं किं त्वं। कल्पतरुस्वकन्यायै प्रदाय मे तात गतः। भवान् गतः तत्पश्चात् खलु देवत्वं ते ख्यातं जातं। भवान् गतः तत्पश्चात् खलु देवत्वं ते ख्यातं जातं। सप्तस्वर्गाः प्राप्ताः ज्ञातमद्य ते माहात्म्यं। गङ्गातटे गृहमस्माकं ननु काशीक्षेत्रं जातं। गङ्गातटे गृहमस्माकं ननु काशीक्षेत्रं जातं। नैव शोभा प्राप्ता भवता विना इदं देवालयं, विना इदं देवालयं, विना इदं देवालयं। कल्पतरुस्वकन्यायै प्रदाय मे तात गतः। अर्कचन्द्रौ नयने ते द्वे दूरतः प्रपश्यतः। नास्ति न्यूनं किमपि अद्य कृपादृष्टिछत्रं प्राप्तम्। अमृतेव मधुमधुरं ते पञ्च अङ्गुल्याः प्राणाः। अमृतेव मधुमधुरं ते पञ्च अङ्गुल्याः प्राणाः। भवतु ते सदाशीष आगच्छतु एकवारम्, आगच्छतु एकवारम्, आगच्छतु एकवारम्। कल्पतरुस्वकन्यायै प्रदाय मे तातगतः वैभवेन परिपूर्णः। आयास्यसि द्रष्टुं किं त्वम्, आयास्यसि द्रष्टुं किं त्वं। कल्पतरुस्वकन्यायै प्रदाय मे तातगतः।